नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. प्रत्येकालाच वाटत असतं की यूट्यूबकडनं आपल्याला पहिलं पेमेंट कधी येणार, किती व्ह्यूज झाले म्हणजे आपल्याला पहिलं पेमेंट मिळणार. कोणताही नवीन यूट्यूबर असो, प्रत्येकाला वाटत असतं की कधी आपले डॉलर कंप्लीट होणार आणि कधी आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार. यूट्यूब आपल्याला पहिलं पेमेंट कधी देतं, किती व्ह्यूज झाले म्हणजे यूट्यूबकडनं आपल्याला पहिलं पेमेंट मिळतं, बरोबर. नवीन यूट्यूबर असो, त्याचं एकदा त्याचं चॅनल मोनो झाल्यावरती प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न असतो की आता किती व्ह्यूज झाल्यानंतर यूट्यूबकडनं आपल्याला पहिलं पेमेंट मिळणार, म्हणजे आपल्या ॲडसेन्समध्ये शंभर डॉलर कधी जमा होणार आणि ते डॉलरची अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये कधी ट्रान्सफर होणार, याबद्दल सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न पडलेला असतो. तर मी विचार केला की चला आपण आज याच टॉपिकवरती एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे आपले जे मराठी यूट्यूबर्स आहेत त्यांना समजण्यासाठी खूप सोपं जाईल आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीफार जरी माहिती जर मिळाली तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, प्रत्येक यूट्यूबरला माहिती असतं की सुरुवातीच्या चॅनल चालू केल्यानंतर बारा महिन्यांच्या आत जो यूट्यूबचा क्रायटेरिया असतो एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम, ते पूर्ण झाल्यावरती सगळ्यात आधी आपलं चॅनल जे आहे ते मोनोटाईज होतं, बरोबर. चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर एकच प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो, डोक्यामध्ये असतो की कधी डॉलर कंप्लीट होणार, कधी पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये येणार. तर दुसरी गोष्ट म्हणजे शंभर डॉलर झाल्यानंतरच तुम्हाला यूट्यूबकडनं पेमेंट मिळतं. आता हे शंभर डॉलर किंवा वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा काय, तर त्याचा व्हिडिओ मी कालच कालच टाकलेला आहे चॅनलवरती, तर तो नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. खूप छान माहिती सांगितलेली आहे, त्याच्यामधनं तुम्हाला बरंच काही तुमचे जे प्रश्न असतील ते सॉल्व्ह होऊन जातील. तर ती लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाक टाकलेली आहे, तर नक्की जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघा की वॉच टाईम चार हजार वॉच टाईम हा कसा पूर्ण करायचा. आता आपण चला तर मी तुम्हाला सांगते की किती व्ह्यूज झाल्यावरती किती पैसे मिळतात, किती व्ह्यूजवर किती पैसे मिळतात. तर प्रत्येकाचं जे आहे म्हणजे डॉलरची अमाऊंट जी आहे तर प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर फॉर एक्झाम्पल म्हणजे तुम्हाला माहिती आहे की माझं जे चॅनल आहे ते कॉमेडी चॅनल आहे. तर कॉमेडी चॅनलचं जे आहे ना, तर त्याचं जे पेमेंट असतं म्हणजे त्याच्या ज्या डॉलरची अमाऊंट असते ती कमी असते. एक्झाम्पल सम द्यायचं झालं तर समजा तुमचं जर टेक्निकल चॅनल आहे, तर त्याची अमाऊंट वेगळी असते. तुमचं जर रेसिपी चॅनल आहे तर त्याच्या व्ह्यूजची अमाऊंट वेगळी असते. म्हणजे एक हजार व्ह्यूजवर किती डॉलर मिळतात तर त्या प्रत्येकाची अमाऊंट प्रत्येकावरती वेगवेगळी असते. मग तुमचं ते चॅनल कोणतं पण असो, टेक रिलेटेड असो, कॉमेडी चॅनल असो, रेसिपी चॅनल असो, तर त्या प्रत्येकाच्या डॉलरची अमाऊंट ही वेगवेगळी असते. तर तुमच्यावरती आहे की तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कोणतं चॅ तुमचं कंटेंट काय आहे त्यानुसार त्या डॉलरची अमाऊंट त्याच्यावरती अवलंबून असते. आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर इन केस तुम्ही जर कुठल्या तरी प्रोडक्टचं अनबॉक्सिंग करताय तर अनबॉक्सिंग तुम्ही ज्या व्हिडिओचं करतात तर त्या तशा व्हिडिओ तशा चॅनलचं जे डॉलरची अमाऊंट आहे ती जास्त असते, तर तुम्हाला त्याचे जास्त पैसे मिळतात. तर आता हे झालं. जसं आता समजा तुमचे शंभर डॉलर पूर्ण झालेले आहेत तर ते पेमेंट तुमच्या अकाउंटला कसं येतं आणि कधी येतं त्या संदर्भात मी तुम्हाला थोडंसं क्लिअर करते. आता उदाहरण घ्यायचं झालं तर समजा जानेवारी महिना आपण पकडूया. एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत जेवढे पण डॉलर जमा झाले असतील त्या एका महिन्याचे पूर्ण जेवढे पण डॉलर जमा झाले असतील तर ती अमाऊंट जी आहे, त्या डॉलरची अमाऊंट जी आहे ती फेब्रुवारीच्या सात तारखेपासून अकरा तारखेपर्यंतच्या दरम्यान तुमच्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये तुम्हाला ते पेमेंट सगळ्यात आधी दिसतं. त्या त्यानंतर फेब्रुवारीच्या एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत ती अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाते. तर त्यावेळेस तुम्ही ती अमाऊंट तुमची त्याच्यातून काढू शकता. तर अशा प्रकारे ते पेमेंट तुमच्या म्हणजे जानेवारीची जानेवारीचं पेमेंट तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळतं, फेब्रुवारीचं पेमेंट तुम्हाला मार्चमध्ये मिळतं. इन केस आता समजा एका महिन्यामध्ये जर तुमचे शंभर डॉलर पूर्ण नाही झाले तर तुमचे जे डॉलर आहेत ते तिथे थांबवले जातात. ते डॉलर म्हणजे आता समजा जानेवारीमध्ये तुमचे जर शंभर डॉलर पूर्ण नाही झाले तर जानेवारीमध्ये तुमचे जेवढे डॉलर झाले असतील आणि प्लस फेब्रुवारीमधले तुमचे जे शंभर डॉलर झालेले असतील तर ते जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन्ही महिन्यांचे जेवढे डॉलर तुमचे झाले तर ते पेमेंट तुम्हाला मार्चमध्ये मिळतं. म्हणजे त्या दोन महिन्यांची रक्कम जी आहे ते तुम्हाला मार्चच्या सत्तावीस तारखेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला ती मिळणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते पेमेंट जे आहे यूट्यूबचं ते तुम्हाला मिळतं. तुम्हाला माहिती असेल की आपल्या व्हिडिओवरती जी ॲड येते तर त्यावरती त्या ॲडवरती जे पेमेंट असतं ते आपल्याला त्या डॉलरच्या रूपामध्ये आपल्या ॲडसेन्समध्ये ते जमा जमा होतात. तर जेव्हा नव सुरुवातीला जेव्हा तुमचं चा चॅनल नवीन असतं तर तेव्हा तेवढा ग्रो व्हायला वेळ लागतो. जसजसं चॅनल तुमचं ग्रो होतं, जसजसं तुमचं चॅनल जुनं होत जातं, तस तसं तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात, तसतसे तुमचे ॲड्स वाढत जातात व्हिडिओवरचे आणि त्या सगळ्यांचं पेमेंट तुम्हाला डॉलरच्या रूपाने तुमच्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये मिळून जातं. या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काही माहिती मिळाली असेल, खरोखर तुम्हाला जर महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.